मित्रांनो, मका पिकाची हार्वेस्टरने काढणी करताय, बघा हा व्हिडिओ. मित्रांनो, आपण ज्या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत साधारणतः हे 4 एकर क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये जर बघितलं तर सरळ सरळ आपल्याला दिसते की मका पीक याच्यामध्ये होतं आणि त्याची जे हार्वेस्टरने काढणी केलेली आहे. आता जर बघितलं याच्यात तर तुम्ही बघू शकता की मका किती प्रमाणात याच्यामध्ये वाया गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. आता होते काय, मका पिकामध्ये बरेचसा मका जो आहे तो खाली पडलेला असतो आणि एकंदरीत त्या सगळ्या गोष्टींमुळे काय होते की असा हा धिंगाणा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे जे कणसं आहेत ते डायरेक्ट डायरेक्ट खाली आहे. आता याच्यामध्ये हरभरा लागवड तुम्ही बघू शकता की हरभरा लागवड केलेली आहे आणि त्याला समोर तिथं स्प्रिंकलरने पाणी देणं चालू होतं, परंतु अवकाळी पाणी आला आणि त्यामुळे ते थांबवलं. त्यामुळे काय झालं की पाणी देण्याचं आता सध्या काम नाही आहे, म्हणजे महिनाभर याच्यामध्ये काम नाही आहे. परंतु आता याच्यामध्ये जर पाहिलं तर मका भरमसाठ असा मका आहे आणि आपल्याला माहिती आहे की हरभऱ्यामध्ये जर बघितलं आता हरभरा निघतच आहे अजून. हरभऱ्यामध्ये तणनाशक नंतर नाही आहे, म्हणजे अर्ली तणनाशक आहे परंतु नंतर कुठलंच असं तणनाशक नाही आहे. आता जर हा एवढा हरभरा खुरपणी किंवा कोळपणी करायचं म्हटलं तर एकंदरीत याला किती मजूर लागतील आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये मका किती प्रमाणामध्ये वाया गेला असेल जर बघितलं तर आता इकडे कमी वाटते, परंतु जर असं आपण खाली चालत गेलो तर खूप सारा मका इथं वाया गेलेला आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे ह्या गोष्टी हार्वेस्टरनं होतात. आता मका पीक त्याचबरोबर कित्येक लोक सोयाबीन काढतात, तर सोयाबीनमध्येही असाच धिंगाणा, म्हणजे एखाद्या एकरा क्षेत्रासाठी कमीत कमी 30 ते 35 किलो कमीत कमी वाया जातं. जास्तीत जास्त 50 ते 55 किलो एका एकरासाठी म्हणतोय, म्हणजे साधारणतः जर 5-6 क्विंटलच्या मागे म्हटलं आपण तर एवढं वाया जाते. आणि इथं जर बघितलं आता हे जे तुम्हाला जळालेलं दिसते हे काय आहे, तूर पीक आहे. कशामुळे झालं आहे, कारण याच्यामध्ये जे हार्वेस्टर नंतर जो कचरा शिल्लक राहिलेला असेल तो काय केलं शेतकऱ्यानं जाळून टाकला आणि त्यामुळे त्याची जी आस, तुमच्याकडे काय म्हणतात शेक किंवा आस तिथं लागली आणि तिकडे तुम्ही बघू शकता की एक पूर्ण तास खराब झालं आणि शेजारचं अजून कपाशीचं तास खराब झालं. ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि हा जो प्लॉट आहे असा सेम प्लॉट दुसरीकडे आहे, तो जर व्हिडिओ आपल्याला बनवता आला तर तो सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन की त्याच्यामध्ये सुद्धा नुकसान आहे. आता याच्यामध्ये काय आहे, बरेचसे शेतकऱ्यांना असं वाटते की खर्च वाचतो काढणीचा, त्याचबरोबर मजूर जे भाव मागतात, आता सगळीकडेच तीच बोंब आहे की मजूर आमच्याकडे एकरी 6,000 रुपये एकराने सोंगणी, त्याचबरोबर गंज तयार करणे ह्या गोष्टी करतात. आणि दुसरं मग त्यानंतर आपल्याला काढणीसाठी खर्च, भरमसाठ खर्च होतो त्या गोष्टी. परंतु हा जो एकंदरीत खर्च आपण टाळतो आणि त्याच्यामध्ये ह्या गोष्टी करतो तर त्याच्यामध्ये हा एवढा मोठा धिंगाणा होतो आणि कचरा जास्त प्रमाणात शिल्लक राहतो. तुम्ही जर बघितलं तर हिरवगार रान होईना आता, तर हे सध्या परिस्थितीमध्ये सुरुवात आहे. म्हणजे साधारणतः आता पाऊस पडून गेला आणि त्याच्यामध्ये अजून 8 ते 10 दिवस नंतर जर बघितलं तर हिरवगच्च रान दिसेल, सगळीकडे हा मकाच मका याच्यात दिसेल. हे सगळं एकंदरीत कारण आहे. आणि जर मजुराच्या माध्यमातून जर आपण केलं तर आपल्याला पैसा जास्त मोजावा लागतो. नुकसान जर म्हटलं तर तिथं पण नुकसान होते, पण एवढ्या प्रमाणात तिथं नुकसान एकंदरीत होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसल्या म्हणून आपण ह्या प्लॉटमध्ये थांबलो आणि एकंदरीत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्या एकंदरीत ह्या गोष्टी इथं झालेल्या आहेत. नवीन तंत्रज्ञान आलं, नवीन टेक्नॉलॉजी आली, परंतु त्याच्यामध्ये नुकसान भरमसाठ नुकसान आहे आणि ते नुकसान जर वाचवता आलं तरच ह्या गोष्टी आपण अवलंबायला पाहिजेत. जर बघितलं तर याच्यामध्ये एकंदरीत कुट्टी म्हणजे कुटार जे आपण जनावरांसाठी भरून ठेवतो ते कुठलंच वाचत नाही. तो एक याच्यातला सगळ्यात मोठा तोटा. कारण आता काय झालं की 12ही महिने शेती झाली, म्हणजे हे उत्पन्न झालं की ते उत्पन्न शेतकरी पेरतात आणि त्याच्यामुळे जनावरांसाठी चारा उरला नाही तरी चालेल, परंतु लवकरात लवकर आपलं पीक निघलं पाहिजे आणि दुसरं पीक आपल्याला घेता आलं पाहिजे. ह्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या नादात ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातात. पुन्हा एकदा मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका की कशा पद्धतीने तुमच्याकडे सुद्धा असंच नुकसान आहे का, एकंदरीत याच्यात काय फायदे आहेत. आता ज्या मला ज्या गोष्टी दिसल्या त्या मी दाखवण्याचा प्रयत्न केला, पण फायदे किती आहेत त्यासुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा. नुकसान जर म्हटलं तर हे जे नुकसान आहेत ते तुम्हाला सरळ सरळ दिसते आणि हे दिसतं नुकसान आहे. त्याचबरोबर अजून असं नुकसान असेल की जे आपल्याला डोळ्याने दिसत नाही आहे, अशा एकंदरीत गोष्टी याच्यामध्ये होतात. तर तुमचं काय कमेंट आहेत, तुम्ही कशा पद्धतीने पिकं घेतात त्यासुद्धा तुम्ही सांगू शकता. आणि एकंदरीत शेतकऱ्याचं उत्पादन वाढेल, नुकसान कमी होईल, ह्या गोष्टी आपल्याला करता येतील. तर मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.